शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपाला आणि शिंदे गटाला ठाणे जिल्ह्यात दिलाय सर्वात मोठा झटका. हा ठाणे जिल्ह्यातला सर्वात मोठा नेता उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या गळाला लागलेला दिसत आहे. या धक्क्याने भाजपा ठाणे जिल्ह्यात सावरताना दिसणार नाही. एकनाथ शिंदे यांना तोडीस तोड उत्तर देणारा नेता म्हणून गणेश नाईक यांची ओळख आहे. आता गणेश नाईक आणि त्यांचे कुटुंबीय सोबत 50 ते 55 नगरसेवक हे महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याची महत्त्वाची माहिती आहे. प्राथमिक चर्चा झाल्यानंतर आता ते शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा उद्धव ठाकरे यांच्या पक्षात जाऊन नवी मुंबईतील दोन्ही जागा ह्या गणेश नाईक आणि त्यांचे सुपुत्र लढवण्याच्या तयारीत आहेत. भाजपा आणि शिंदे गटातील वाद तसेच एकनाथ शिंदे यांचे नेते विजय चौगुले आणि गणेश नाईक यांचं विळ्या भोपळ्याचं नातं तसेच संदीप नाईकांना भाजपाचे आमदार मंदा म्हात्रे यांचा विरोध, त्यामुळे गणेश नाईक कुटुंब नाराज आहे. ते लवकरच आपली पक्षीय भूमिका शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊन पूर्ण करतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मोठा नेता ठाणे जिल्ह्यात भेटेल व नवी मुंबई महानगरपालिकेतसुद्धा जास्तीत जास्त नगरसेवक जाऊन सत्ता स्थापन होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. तुम्हाला काय वाटतं, गणेश नाईकांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षात जावं की शरद पवार यांच्या पक्षात? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.